shreeswamisamarth. घरात नवीन वर्षाचे कॅलेंडर लावताना या गोष्टी लक्षात ठेवा. नवीन वर्ष आपल्यासाठी आनंद घेऊन येवो अशीच प्रत्येकाची इच्छा असते. नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर काही लोक नवीन कामाची सुरुवात देखील करतात. एवढेच नाही तर काही लोक या दिवशी नवीन व्रत देखील करतात. या काळात काही घरामध्ये पूजेचे आयोजनही केले जाते. मुख्यतः नवीन वर्षाच्या दिवशी घराची सजावट आणि देखभाल याकडे लक्ष दिले जाते. असे मानले जाते की या दिवशी घर स्वच्छ ठेवल्यास वर्षभर घरात आशीर्वाद राहतात. यावेळी सर्व घरामधून जुने कॅलेंडर काढून नवीन कॅलेंडर लावले जातात, जेणेकरून नवीन वर्षात येणाऱ्या सर्व सणांची ओळख राहता येईल. पण तुम्हाला माहीत आहे का की वास्तूनुसार कॅलेंडर लावल्यास घरामध्ये सकारात्मकता कायम राहते. वर्षाचे कॅलेंडर लावताना वास्तूंचे कोणते नियम पाळले पाहिजेत हे जाणून घेऊया. नवीन वर्षाच्या कॅलेंडरचे नियोजन करताना या गोष्टी लक्षात ठेवा. घरात नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यापूर्वी जुने कॅलेंडर काढून टाका. त्यानंतरच 2024चे नवीन कॅलेंडर भिंतीवर लावा. वास्तूनुसार जुने कॅलेंडर घरात ठेवल्याने तुमच्या प्रगती आणि आयुष्यावर परिणाम होऊ शकतो. वास्तूनुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर ठेवा. चुकूनही कॅलेंडर दक्षिण दिशेला लावू नका. असे केल्याने घरातील प्रमुखाच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. जर तुम्ही तुमच्या घरात चित्र असलेले कॅलेंडर लावत असाल तर लक्षात ठेवा की कॅलेंडरवरील चित्र सकारात्मकतेचा संदेश देईल. हिंसक प्राणी, दुःखी चेहरे किंवा नकारात्मक चित्रे असलेले कॅलेंडर घरात कधीही लावू नये. वास्तूनुसार घराच्या मुख्य दरवाजावर चुकूनही कॅलेंडर लावू नका. असे केल्याने तुमचा प्रगतीचा मार्ग बंद होऊ शकतो. नवीन वर्षाचे कॅलेंडर दरवाजाच्या मागे लावू नका. असे करणे अत्यंत अशुभ आहे. म्हणून कॅलेंडर फक्त योग्य दिशेने ठेवण्याचा सल्ला दिला जातो. shreeswamisamarth. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.